वेळू म्हणजेच बांबू तुम्हाला माहीतच असेल. या बांबूला ओला असताना आपण पाहिजे तो आकार देऊ शकतो, पण एकदा का तो वाळला ना त्याच्यानंतर तो आकार देताना मोडतो. त्याचप्रमाणे मुलांचं जीवन असतं. लहान आहे तोपर्यंत त्यांच्यावर संस्कार होऊ शकतात, त्याच्यानंतर ते संस्कार होत नाहीत, नंतर ते ऐकतसुद्धा नाही. याचा अनुभव आजकाल तुम्हाला आलाच असेल. बघा, हे पुस्तक मी बनवलं आहे कशासाठी? त्यांच्यावर संस्कार होण्यासाठी. शिक्षण आणि संस्कार एकाच ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. या पुस्तकात पालकांना विशेष मार्गदर्शन आहे. सोबत गीता, भागवत, रामायण याच्या शिकवणी, त्याचे श्लोक, त्याचं पाठांतर करण्यासाठी उत्तम उत्तम स्तोत्र आहेत, श्लोक आहेत, प्रणाम मंत्र आहेत आणि सोबत सोबत त्यावर आधारित बोधकथा आहेत. सुविचार संग्रहासाठी वेगळं पुस्तक घ्यायचं काम नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, मुलांना शाळेतलं शिक्षणही, भाषण कसं करायचं, अभ्यासात मन कसं लावायचं, परीक्षा कशी लिहायची आणि अत्यंत आवश्यक असलं जुने आपले प्राचीन शास्त्रज्ञ त्यांनी लावलेले शोध कोणते आहेत, आपल्या सणांचं चैत्र महिन्यापासून सर्व महिन्यामध्ये येणारे सण कसे साजरे करायचे, या सर्व गोष्टी उत्तमरित्या दिल्यात. आदर्श विद्यार्थी कसा असावा, त्याची दैनंदिनी कशी असावी आणि सोबत सोबत त्यांना जनरल नॉलेजही दिलं आहे. वैदिक असो किंवा आजचं सामान्य जगातलं देखील ज्ञान या पुस्तकात दिलेलं आहे. तर असं पुस्तक जर तुम्हाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करू शकता. आतापर्यंत अनेक कॉपी गेल्यात. मागच्या पंधरा दिवसापूर्वी प्रकाशित झालेलं पुस्तक आणि हजारोमध्ये याच्या कॉपी जात आहेत. घरपोच फ्री डिलिव्हरी असणार आहे. लवकरात लवकर आपली कॉपी बोलून घ्या आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक पाऊल नक्की उचला.